की मे महिन्यामध्ये 20 मे आणि 20 मे ते 26 मेपर्यंत माझ्या फलटण मतदारसंघामध्ये अतिवृष्टी झाली होती आणि त्या अतिशय झालेल्या पावसामुळे फार मोठं फलटण तालुक्यामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं आणि रस्ते वाहून गेले, पूल वाहून गेले आणि शेतकऱ्यांची चालू पिकंसुद्धा वाहून गेली होती. आणि म्हणजे जवळजवळ या माझ्या फलटण मतदारसंघामध्ये वार्षिक सरासरी पाऊस साधारण 325 पडतो आणि यावेळेस या 3 दिवसामध्ये 375 मिलीमीटर पाऊस पडला आणि अधिकचा पाऊस झाल्यामुळे नागरिकांचं प्रचंड घरामध्ये पाणी शिरलं, शेती पिके वाहून गेली आणि पशुधन हे सगळं बऱ्याच पशुधनाचंही नुकसान झालं. आणि माझी मायबाप सरकारला हीच विनंती आहे की माझ्या फलटण तालुक्यामध्ये नुकसानचा विचार करून आपण त्याच्यावरती सरकारने मदत करावी, हेच मी आपल्याला याद्वारे सांगतो आणि थांबतो.